आहे, बट नाव काय ठेवायचं आहे हे आम्हाला पण क्वेश्चन पडले आहेत की बरेचसे इंस्टाग्रामवर मी व्हिडिओ टाकला होता, त्यावर तुम्ही मला सजेशन दिलं होतं की बरीचशी नाव की पाच.
चार. जयेश.
जयेश, दुसरं नाव आहे जैविक, तिसरं नाव आहे जीवेश.
जीवेश.
आणि चौथं नाव आहे. नमस्कार मित्रांनो, <clears throat> आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आत्ता. संध्याकाळी आल्यानंतर आज लवकर आलो होतो. आज तर ऑफिसला जावं लागलं होतं मला, पण आज मुंबईमध्ये पाऊस एकदम भारी होता, खूप जोरदार पाऊस होता आणि आमच्या ऑफिसमध्ये पण कोण नव्हतं आलेलं. आम्ही 4-5 जणच होतो हार्डली मोजून. आणि संध्याकाळी मी 5, 5:30, 6च्या दरम्यान घरी आलो.
तुला बसते.
लवकर सोडलं होतं, आम्ही 4-5 जण होतो म्हणून. आणि ही पण वाट बघत होते लोक सगळे, कारण की आज पाऊस खूप जास्त होता. आता थांबला आहे, आता 12 वाजले तर थांबला आहे आता रात्रीचे 12 वाजता. आता काय माहिती, आता थांबला आहे पण थोड्या वेळाने परत सुरू करेल.
थांबला नाही परत चालू होणार.
कधी सुरू करतो काय माहीत, पण करेल नक्की सर, करेल सुरू लवकरात लवकर. हां, पण लाईट लावली मला,
लाईट
हां लाईट लावली आता, बरोबर आहे. <clears throat>
गरम करतो होतं.
पंखा फास्ट करायला लागेल. आणि बाबू आता दूध पिऊन एकदम डायरेक्ट एकदम झोपलेला आहे आणि कुरकुर करतोय. तुम्हाला आवाज येतच असेल व्हिडिओमध्ये. आणि इथे सोनल बसले बघा, हे बघा इकडे बाबूला घेण्यासाठी. त्याला आता बांधून आता झोपवायची तयारी चालली आहे. 12 वाजलेत आता, आम्ही पण झोपणार आणि मग सोनल पण झोपेल.
हो, बांधायचं. गरम होतं.
होऊ दे गरम थोडं ना, आता बाबूसाठी थंड लागणार त्याला, नाही तर थंड झालं ना त्याला परत म्हणून.
हो.
बाकी कुठं बांधल्याशिवाय नको, <clears throat> बांधल्याशिवाय नको, बांधल्याशिवाय नको.
दुखायला बांधल्याशिवाय नाही अजून 10 मिनिटात त्याला.
आवाज करतो.
कुरकुर आवाज करतो.
हो, आवाज करतो. हा.
<laughs>
काय
बसून घेऊन तुला.
आणि डाराडूर झोपा काढतोय फक्त, बस, दुसरं काय नाही. हा बाबू,
काय झोपणार? दूध पिऊन झाल्यावर काय करणार?
हो.
काय करणार?
हम्म.
दूध पिवायचंच ना.
दूध प्यायचं आणि झोपायचं फक्त, दुसरं काय नाही करायचं. दूध प्यायचं आणि झोपायचं. काय काय?
हो.
हा
हो.
मग
दूध पिऊन झाल्यावर तुम्ही काही करा.
आम्हाला काय फरक नाही पडत,
आम्हाला काय नाही.
फरक नाही पडत. काय काय दूध पिलं की आम्ही झोपलो,
साफ करायचं. साफ केलं तर एकदम आराम करून देणार साफ बीफ सगळं. हा.
काही एक फरक नाही पडत आम्हाला.
हा.
<clears throat> तर आता काही रात्रीचं काय एवढं खास जेवण नव्हतं केलेलं, पण मग हिने डोस्याचे बॅटर मागवलं होतं, तर डोसा आहे बघा इथे.
भरपूर मागवलं.
मम्मीचं अजून खायचं राहिलं बाबूला घेतल्यामुळे,
खायचं राहिलं.
बाबूला घेतल्यामुळे मम्मीचं राहिलं आहे खायचा डोसा.
हो.
मम्मी कधीपासून घेऊन बसले त्याला <clears throat> त्यामुळे.
घेते आता मी मम्मी खायला.
जा खाऊन घेतो.
12 पण वाजले ना.
12 पण वाजले, मला पण जाऊ दे झोपायला. तुम्ही पण लवकर आटपून बघा, झोपा.
हा.
काय काम आहे का काय सांगा मला.
काय बाबूच आहेत ना कपडे.
कपडे आहेत.
हा, बाबाचे कपडे आहेत.
हो.
मांडी आहे, मांडी पण झाली.
आणि असंच आहेत ना हो.
दांडी पण तसं झाली.
परत झाले, मी बघतो ना आता. मी बघतो भांड्यांना.
भांड्याने का?
बघतो असं भांड्यांना.
भांड्याला बघ.
ठीक आहे.
नको, तू जाऊन झोप करते, चिडचिड करतेस.
काय चिडचिड कर बघते का अशी मुनिमजी सारखी? मुनीम आहेस तू. <laughs> हा,
आणि हा कोण माझा असिस्टंट?
असिस्टंट मुनीम, मिनी असिस्ट, मिनी मुनीम.
छोटस मार नंदकुमार. ए नंदकुमार झोपला आमचा.
नंदकुमार झोपला.
इथे आपल्या ह्याच्या बाहेर काय ते एक गालामध्ये ते काही ठेवलंय, काय होतं ते? पाळणा होता आणि कोण तो बसलं ते दोघं जण.
कुठे? इथे?
ते घर ते हे आहे ते त्यांचं.
काय ते काय आहे ते?
काय आहे ते?
देवळासारखं आहे ते.
नाही, पाळणा आहे मी
हा.
हा,
बघितला आज.
हो, मी पण बघितलं, पण मला पण काय
देवळासारखं
काय आहे ते?
काहीतरी आहे, काहीतरी आहे.
पण कसलं
जैन लोकांचं वगैरे असेल.
जैन लोकांचं काहीतरी असतं.
काय दिसलं नाही मला, पण तो पाळणा दिसला.
जैन लोकांचं आहे की कोणाचं आहे माहीत नाही मला, पण काहीतरी आहे.
हा, पण होती तशी पूजा बिजा होती, भटजी बिटजी.
हा, भटजी बिटजी होता.
याच्यामध्ये तर असणार.
लोक आतमध्ये जातात बसायला आतमध्ये.
हम्म.
बसतात, थोडा वेळ जातात, दर्शन घेतात आतमध्ये.
हम्म.
मी तेच,
ते आपल्याला पण नाही माहिती. आपलं देवाचं आपल्याला माहिती पडतं ना, आता कसं माहिती पडणार?
हा, मी तेच बघत
त्यांचं असं त्यांनी घेतलं असेल
हो.
होती.
हम्म.
देवासाठी घेतात तर असे दशाच्या मध्ये द्यायचं नाही दशाच्या मध्ये.
हम्म. हम्म?
लोक राहतात त्याच्यात देवाचं देवाचं वगैरे द्यायचं नाही.
नाही घ्यायचं.
मागे पण देवी तिकडे बसवली ती बघितलं ना, द्यायचं नाही कधी.
हम्म.
मी ते आता बघत होते ना, म्हटलं हे काय आहे?
हम्म.
पाळणा आहे.
माहिती त्या दिवशी ते सगळं केलं जायचं.
आता ते 2 दिवसामध्ये असणारच ते गोपाळ तेव्हा आणि हे
काय म्हणजे? हो, दोन गोपाळ कृष्ण होतं त्यामुळे असणार तिथे. पाऊस वाटतं चालू झाला बारीक बारीक.
गुजरात्यांचंच आहे पण.
गुजरातीच वाटतं ते, गुजरातीमध्ये काहीतरी लिहिलं होतं.
हो, गुजरातीच आहे.
पहिला नव्हतं तिथे का? का वेगळं होतं तिथे ना?
बंद होत.
हां,
बंद होत.
हे बघ, ते 2 दिवसामध्ये काहीतरी चालू केलं असेल, काय माहिती काय कधी आम्ही.
नाही, आधी तर ती फिटनेसवाली होती ना, फिटनेसवाली गेली आणि हे आले.
हा, फिटनेस.
ते आता घर आपलं गलीचं काम चालू होतं, त्या इकडचं काम चालू होतं रोडचं, तेव्हा ती गेली, ती गेली, नंतर आलीच नाही, कारण की सगळ्या गाड्या उभ्या होत्या ना तिच्या समोर.
आलीच नाही. हा हा
त्यानंतर ती सोडून गेली, ती गेली. ती 2-1 महिना पण पूर्ण नव्हती, 15-20 दिवसासाठी होती, मग नंतर गेली सोडून.
हा, ते ना फिटनेस मध्ये होते बरोबर.
ते नाही राहत.
नाही राहत ते इथे पण दुकानं जास्त नाही राहत.
भाडं बिडं परवडत काय?
परवडत नाही भाडं. भाडं कमी असेल तर परवडतो, जास्त.
तसं मोठं आहे तिथे आता.
कुठे?
राधा कृष्णाला मी रिक्षामध्ये बघितलं, लाईट लाईट बीट लावलंय.
हो.
बाहेरून तरी बसलं
नाही, इकडे त्याने घर पूर्ण कव्हर केलं ना आता. पहिले कसं घर छोटं होत होतं ना त्याला.
घरातच येतं.
हां.
तिथे पण असणार ना.
ते रेंटवर घेतलं असं.
रेंटवर घेतलं.
रेंटवरच घेणार.
ते परवडत नाही ना रेंटवर. आता हे कसं घर स्वतःचं असं तर बरं पडतं ना. पण ठीक पण एक होतं तिथे मोठं जागा मिळते तिला.
तिथे राहत
असं होतं.
इथे ते राहत पण होते आणि ते छोटं.
हा, पण ती जागा नाही एक एक आले की दुसऱ्यांना घेऊन नाही बसू शकत ती लोक.
हा.
एका टायमाला
इथे जागा आहे.
एका टायमाला एकच घेऊन बसू शकत.
कारण की लाइटिंग लावलेत ना, त्याच्यामुळे समजलं.
तर गाईज, तुम्ही कमेंट करत होतात की बाबूचं नाव काय ठेवायचं आहे, बट नाव काय ठेवायचं आहे हे आम्हाला पण क्वेश्चन पडले आहेत की बरेचसे इंस्टाग्रामवर मी व्हिडिओ टाकला होता, त्यावर तुम्ही मला सजेशन दिलं होतं की बरीचशी नावं सजेशनमध्ये आली होती, तर ती नावांपैकी आम्ही शॉर्टलिस्ट कुठली करू तेच नाही मला कळत आहे.
तो पण तेच बोलतो की माझं नाव काय आहे.
तुझं नाव काय बाबू?
बाबू, नाव काय तुझं?
नाव काय तुझं?
सांग बाबू.
काय नाही बोलणार.
आता काय नाही, आता झोपेत आहे तो. तर तेच आम्हाला क्वेश्चन पडलाय की नाव काय ठेवायचं.
आवाज करतो मला.
नाही तर बोलायला लागलं तर तसं करतो.
तर आमची किती चार नावं शॉर्टलिस्ट झाली, चार की पाच?
चार. जयेश.
जयेश, दुसरं नाव आहे जैविक, तिसरं नाव आहे जीवेश आणि चौथं नाव आहे काय होतं त्याचं?
जीवेश.
जयांश.
जयांश. ही चार नावं आहेत.
जयांश आम्ही केले आता.
जयांश आम्हाला जयांश आवडलाय. आता बघूया याच्यात चारपैकी कुठली नावं हे करायची, तर तुम्ही पण सजेस्ट करा.
समजेलच तुम्हाला.
जयांश ज ज जा जा.
तुम्हाला समजेलच काय नाव.
ज जा जा जा.
जा जा.
ज झालं ज.
ज जा. तर आता ह्या चार नावांपैकी कुठली नावं सजेस्ट करायची तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की ना ह्या चार नावांपैकी कुठली नावं आहेत. पण आम्हाला मला आवडणारं नाव आहे जैविक आणि जयांश. मम्मीला तुला काय आवडलं आहे? जैविक, जयांश आणि जीवेश मम्मीला आवडलेलं.
जयांश.
तुला कुठलं आवडलं आहे?
जयांश.
जयांश आवडलं हिला. त्या ही आता कन्फ्युजन आहे की ह्या नावांपैकी कुठली नावं आम्हाला घ्यायची आहेत. तर तुम्ही कालच्या परवाच्या व्हिडिओला कमेंट होती की नाव काय बाबूचं ठेवलं, ती ही चार नावांपैकी आम्ही शॉर्टलिस्ट केलेली आहे. तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की काय नावं ठेवायची, म्हणजे या चार नावांपैकी तुम्हाला कुठले नाव जास्त आवडलं. आम्हाला आवडणारी नाव आम्ही तुम्हाला सांगितली. सोनलला कुठलं आवडलं? जयांश. मला जैविक आणि जयांश, आणि मम्मीला जैविक. जैविक आवडलं ना? नाही, जीवेश आणि जयांश हे दोन नावं आवडलेत मम्मीला.
जीवेश जयांश.
सोनलचं जयांशच आहे, माझं जैविक आणि जयांश आहे. तर मला सांगा कमेंट्समध्ये की कुठलं नाव बेटर आहे ह्या चार नावांपैकी. हां, बरोबर ना?
हो, बघूया.
कमेंट्समध्ये.
कमेंट्समध्ये काय येतं ते. तर चला गाईस, आजचा ब्लॉग जास्त मोठा मी नाही करत, छोटाच करतो. आता पाऊस येतो की नाही काय माहीत, आज तर होता खूप पाऊस,
सकाळपासून होता, आत्ता पण झाला.
आता बंद झालाय. तर चला आजचा ब्लॉग इथपर्यंत. बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर यूट्यूबवर बघताय आणि जर फेसबुकवर बघत असाल तर व्हिडिओला फॉलो करायला विसरू नका, पेजला फॉलो करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला गुड नाईट, बाय.
Bye bye.